Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दवाखान्यात स्ट्रेचरवर असतानाही अनिल भाऊ जनतेची कामं करत होते. अखेरच्या श्वासापर्यंत जनतेसाठी कसे काम करायचे याचा धडा ते आम्हाला देऊन गेले आहेत. कोविडच्या संकटात अनिल भाऊ, त्यांचे कुटुंब आणि तुमच्या पार्टीने काय काम केले ते Vita शहराने जवळून पाहिले आहे. विट्याच्या विकासासाठी तुम्ही जे मागाल ते देऊ. आम्ही शब्द फिरवणारे नाही तर पाळणारी माणसं आहोत. आमच्याकडून विकास कामांसाठी दिलेला शब्द पाळला गेला नाही तर पुढच्या निवडणुकीत मतदारांच्या दारात येणार नाही, असा शब्द आमदार सुहास बाबर यांनी विटेकरांना दिला. Vita नगरपरिषदेच्या निवडणुकीत प्रभाग आठ आणि पाचमधील शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित कोपरा सभेत ते बोलत होते. आमदार सुहास बाबर म्हणाले, ज्यावेळी अनिल भाऊ जनतेसाठी समर्पित आयुष्य जगून गेले त्यानंतर मी आमच्या कुटुंबालाच नाही तर लोकांसमोर येऊन भाऊंच्या प्रमाणे अखेरच्या श्वासापर्यंत त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून वाटचाल करण्याचा शब्द दिला होता. राजकारणासाठी आणि निवडणुकीच्या तोंडावर आम्ही अशी वक्तव्य करत नाही. जनतेसाठी आपले जीवन आहे हे आम्ही ठरवलेले ध्येय आहे आणि विटेकरांना गेल्या वर्षभरात त्याची प्रचिती आलीच असेल. राजकीय आयुष्यात काही पराभव वाट्याला आले, त्यातील काही निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या आणि काही ई व्ही एमवर झाल्या, पण आम्ही तेव्हा कार्यकर्त्यांना आणि मतदाराला ई व्ही एमला कधीच दोष दिला नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही कामास सुरुवात केली म्हणून जनतेचा विश्वास आम्हाला मिळाला. आपले केवळ दोन नगरसेवक असताना त्यांनी विकास कामाची जी किमया करून दाखवली आहे त्यामुळे विटेकर जनतेत आपल्या पार्टीबद्दल विश्वास निर्माण झाला आहे. केंद्रात एकनाथ शिंदेसाहेब यांचा प्रचंड दबदबा आहे. राज्यात तर शिंदेसाहेब स्वतः नगरविकास मंत्री आहेत. एखाद्या शहराचा विकास करायचा असेल तर नगरविकास खात्याची किती महत्त्वाची भूमिका असते हे कळण्याइतपत जनता नक्कीच सुज्ञ आहे. Vita शहरातील आमची लोकं आमच्या जीवाभावाचे आहेत. अवहेलना झाली, टीका झाली, प्रसंगी अडवणूक झाली, न डगमगता पडत्या काळात विटेकर जनता आमच्या पाठीशी ठामपणे राहिली. आज या कष्टाची चांगली फळे मिळत असताना आपल्या पार्टीसाठी त्याग केलेल्या सर्वांचे स्मरण होत आहे. त्यांच्याशी कधीही प्रतारणा करणार नाही, असेही आमदार बाबर यांनी सांगितले. यावेळी शिवसेना पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काजल मेत्रे, प्रभाग क्रमांक आठमधील उमेदवार कृष्णात गायकवाड, वनिता शितोळे, प्रभाग क्रमांक पाचमधील उमेदवार संजय भिंगारदेवे, रुपाली पाटील आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.